तुमचा उपवास आहे, तुम्हाला खिचडीसुद्धा खायची आहे आणि पोटभरीचा पदार्थ पण हवा, पण तुम्हाला साबुदाणा आणि वरई अजिबात नको. तर हो, स्पेशली तुमच्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे. तर ही मी आज बनवलेली आहे पनीरची खिचडी, तर नक्की बनवून बघा. आपण ही पनीर खिचडी कशी बनवली साबुदाणा आणि वरई न वापरता, तर व्हिडिओ त्यासाठी लास्टपर्यंत पाहावा लागेल. तर नक्की पहा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी नवरात्री स्पेशल आहे. तर नवरात्री म्हटलं की सगळ्यांना नवरात्रीच्या उपवासाची रेसिपी हवी असतात, पण त्या अगोदर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची आपली रेसिपी आहे पनीर खिचडी, पण कुठेही साबुदाणा न वापरता आजची आपली ही खिचडी तयार केलेली आहे. त्यासाठी तुम्ही नक्की बघा. आणि या अगोदरही आपण नवरात्रीच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, त्यांची सुद्धा लिंक मी व्हिडिओच्या खालती दिलेली आहे. ते व्हिडिओ जर पाहिले नसतील तर नक्की पहा आणि या नवरात्रीमध्ये तसे पदार्थ सुद्धा बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण उपवासाची पनीर खिचडी तयार करणार आहे. त्यासाठी 100 ग्रॅम मी इथे पनीर घेतलेलं आहे. आता हे पनीर कापायचं कसं ते बघूया. आधी पहिले छोटे छोटे पातळ पातळ स्लाइस करून घ्यायच्या आणि मग पातळ कापून घ्यायचं. जसं तुम्ही बटाटा खिचडीसाठी वापरता बारीक चिरून, तशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घ्यायचं. पण हे पनीर कापताना थोडं हलक्या हाताने कापून घ्यायला लागतं, एकदम हे सॉफ्ट असतं ना त्यामुळं. आता आपण एकसारखं कापून घ्यायचं आहे. आता असे पहिले पातळ काप केले, त्यानंतर उभे पण असे पातळ पातळ काप करून घ्यायचे. आजची आपण ही उपवासाची खिचडी तयार करणार आहे, पण ते उपवासाची खिचडी बनवताना मी कुठेही साबुदाण्याचा वापर केलेला नाही किंवा वरईचा वापर केलेला नाही. तर तुम्ही म्हणाल वरई नाही, साबुदाणा नाही, मग खिचडी कशी काय तयार होणार? तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, सस्पेन्स नक्की करणार आहे. पनीरचे उभे आणि आडवे तुकडे करून झाली, आता याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बारीक बारीक आपल्याला ही पनीरचे तुकडे आपण खिचडीमध्ये वापरणार आहे. आता हे सगळे पनीरचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. बघितलं तुम्ही किती बारीक बारीक मी केलेलं आहे. असे छोट्या आकाराचे कापून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला एकदम तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवं खिचडीसोबत, म्हणून मी ते बटाट्याचे वेपर तळून घेणार आहे. बटाट्याचे वेपर्स आपण घरी बनवलेले आहेत आणि याचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे, तर त्याची लिंक व्हिडिओच्या खालती नक्की बघा. आता पहिले आपण वेपर सगळे तळून घेऊया. जेवढे तुम्हाला खायचे तेवढे तळून घ्या.
असे काही पदार्थ घरी केलेले असले तर कधी पण आपल्याला हवं तेव्हा आपण तळून खाऊ शकतो, नाही का. आता वेफरही आपले छान तळून झालेले आहेत. बाहेरच्यापेक्षा वेफर घरच्या खायला चवीलाही छान लागतात. त्याच्यासोबतच मी काय केलेलं आहे, साबुदाण्याची भातोडी केलेली होती वाफेवरची, तर तीसुद्धा आपण आता तळून घेणार आहे. खायला छान वाटतं. असे उपवास वगैरे असले की आपले घरचे पदार्थ असले की खायला एक मजाच वेगळी असते, नाही का. तर सगळ्याची लिंक व्हिडिओच्या खालती दिलेली आहे, नक्की बघा आणि तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून बघा. आपण वेफर तळून घेतली, भातोडी पण तळून घेतलेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघणार आहे. ही पनीर खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, कसं बनवायचं आहे. अगदी बनवायला सोपी आहे. अगदी तुमच्याकडे साबुदाणा जरी नसेल ना तर अशा पद्धतीची खिचडी उपवासासाठी हा पदार्थ नक्की बनवू शकता. आता आपल्याला भातवडी आणि पापड तळायचे होते ना, म्हणून आपण तेवढ्या तेलाचा वापर केला. तर खिचडीसाठी आपल्याला फक्त 2 ते 3 चमचे तेल लागणार आहे, जास्त तेल लागणार नाही. 2 ते 3 बटाटे मी घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, वरची साल काढून घेतली, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहे थोडंसं मीठ टाकून. आता बनवायच्या त्यावेळी सगळं पाणी काढून घेतलं. आता तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घ्यायचे, तेल ऑलरेडी गरम आहे. आणि हिरवी मिरची 2 ते 3 घेतलेले आहेत, तिखटवाले आहे, तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण घ्यायचं आहे. मिरची चांगली भाजून घेऊया. मिरची पण छान मस्त भाजून झालेली आहे. आता याच्यामध्ये चिरलेला जो बटाटा आहे ना तो तेलामध्ये टाकून भाजून घ्यायचा. पण बटाटा टाकायच्या अगोदर काय करायचं, पाणी चांगलं बटाट्यातलं गाळून घ्यायचं किंवा पाण्यातून काढलं की एखाद्या चाळणीमध्ये बटाटा टाका, म्हणजे सगळं पाणी त्याच्यातलं गाळलं जाईल. पाणी गाळलं नाही व्यवस्थित तर तेलामध्ये चांगला बटाटा भाजला जातो, म्हणजे आणि कच्चा पण राहत नाही आणि तेलामध्ये पाणी पाणी पण होत नाही. जसा तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवताना बटाटा फ्राय करून घेताना तेलामध्ये तशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. हळूहळू त्या बटाट्याचा कलर पण चेंज व्हायला लागला आहे बघा, पण अजून थोडासा भाजायला पाहिजे. आपला कच्चा राहिला नाही पाहिजे इतपत आपल्याला हा बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. म्हणून मीडियम गॅस ठेवायचा आणि हा बटाटा छान असा फ्राय करून घ्यायचा. आता बटाटा पण मस्त असा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळ्या ह्या बटाट्याच्या फोडींना मीठ लागलं जाईल. तर सेंधव मिठाचा मी वापर केलेला आहे, जे उपवासाला चालतं. आता मिक्स करून घेऊया आणि बटाटा पुन्हा एकदा भाजून घेऊ. हा सगळा बटाटा व्यवस्थित भाजल्यानंतर बाकीची पुढची प्रोसेस किंवा बाकीचे साहित्य आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण परत जास्त वेळ आपल्याला परतवायची अजिबात गरज लागत नाही. बटाटा चांगला भाजून झाला किंवा परतून झाला ना, मग लास्टला आपल्याला पनीर टाकायचं आहे. पनीर टाकलं की जास्त परतवायला लागत नाही, कारण बटाटा भाजलेला आहे त्यामुळे काय जास्त गरज नाही. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी ते एक वाटीभर घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे, साल काढून कूट करा किंवा शेंगदाण्याच्या सालीचं तुम्ही वाटलं तरी चालतं, पण थोडंसं जाडसर वाटायचं. खिचडीला थोडं जाडसर असलं की दाताखाली खिचडी आली ना काय होतं, क्रंची लागतं, त्यामुळे छान वाटतं. आता परतून घ्यायचं आहे. आता आजची खिचडी बघा, बिना साबुदाण्याची आपण उपवासाची खिचडी तयार केलेली आहे, पनीर खिचडी. आता परतून घेऊया, हळूहळूपणे परतवायचं जेणेकरून ह्या पनीरचे खूप भुका नको व्हायला म्हणून.
आपण हळूवारपणे ही खिचडी परतून घेतली, अगदी मीडियम गॅस केला आणि ही खिचडी परतून घेतली. अजिबात पनीरचे खूप चुरा किंवा भुगा झालेला नाही. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. आणि ते आपण उपवासाचं जर शेंदो मीठ असतं त्याचा वापर केलेला आहे, तर तुम्ही मीठच खात नसाल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. बाकी आपली खिचडी तयार झालेली आहे. असं वाटतं की नाही साबुदाण्याची खिचडी आहे. आपण आता सर्व करूया. आता सोबतच मस्त आपण भातवडी आणि वेफर खाणार आहे, तर तुम्ही सुद्धा ह्याचा आस्वाद घ्या. म्हणजे नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने खिचडी बनवून बघा. चॅनलला लाईक आणि शेअर पण करा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची उपवासाची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की उपवासासाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असेच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या उपवासाच्या अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.